त्याच्यावर जर आपटलं ना भाई, गेला डायरेक्ट. आयु भारी आहे, बरं वाटलं आता. आई घे. गुड मॉर्निंग पब्लिक, कसे आहेत तुम्ही? एकदम मजेत. सकाळची वेळ आहे, आता वाजलेत 8:45 आणि आलो आहे सध्या केदारेश्वर मंदिरापाशी. तिथं म्हणजे आमचं शूट होतं ना आज, सो त्याच्यामुळं आलो आहे. आणि इथं लय मजा यायला लागलेली आहे आमच्या कार्यकर्त्यांना. तुम्ही बघू शकता माझ्या बॅक साईडला नाही का, यांची मजा चाललेली. हा बघा, झोके खेळते झोके डायरेक्ट.
नका ना देऊ माझ्या गाली.
म्हणजे काय जुन्या आठवणी ताज्या झाल्यात, जुन्या आठवणी अशा ताज्या झाल्या का पार जसं काय लहानपणी खेळले होते ना, सो मग आत्ता खेळतात तिथे.
नाही माझे.
बघ ऐकायला ना, जसं कधी खेळले नाही तुम्ही, असं खेळा असं का नाही भारी.
हा मग अरे खरंच आठवत नाही. आता मी किती चौथी पाचवीला असताना शाळेत होतो त्या टायमिंगला.
मी चौथी पाचवी, मी पण होतो चौथी पाचवीला, पण त्यावेळेस आमच्या इकडे नव्हते. मी इकडे पुण्यामध्ये गेलो तेव्हा खेळ.
नाही, त्यावेळेस आमच्या इथं नवीन मुख्याध्यापक आले, त्यांनी सगळं केलं.
या वयात अजूनही जुन्या आठवणी ताज्या ठेवणं म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे.
घरी खेळायचो.
तो आज इकडे आल्यानंतर जरा मजा झाली बरं का. पाण्याचं पण लोकेशन आहे इथं जवळ, सो तिथं पण आमचं शूट होतं, मग ते झालं. सो मग आता एक नवीन शूटला जायचा प्लॅन चालला आहे. त्याच्यावर जर आपटलं ना भाई, गेला डायरेक्ट.
काय जात मला
हा
बारीकपणी नाही गेलो, आता काय जायचं.
पळा डायरेक्ट डॉक
मजा माराय बे.
आईच्या गावात. सकाळपासून नाकी नऊ आलाय, पार डोक्याला हाजा केलाय यांनी.
हा, त्याच्या तोंडाचा फोदऱ्या झालाय.
फोदरा झालाय, फोदरा. माझं मग डोकं खराब झालंय सकाळपासून, मी सांगतोय काय. मग आता त्याच्यासाठी चहा मागवलाय आम्ही. सो आमचे जे कॅरेक्टर आहेत मेन, ते जरा इरिटेट झालेत माझ्यामुळं. सो त्यांना सॉरी म्हणतो मी. बट विषय असा आहे, काम नीट झाल्यानंतर काय हरकत नाही वाटत ना बायलो. आणि इथं हे आम्हाला ज्यांचं हॉटेल आहे दादा, आम्हाला चांगले सपोर्ट करतात ते, यांच्या हॉटेलमध्ये आम्ही शूट करतोय. सो आता 4-5 टेक घेतले, त्यातला एकही बरोबर नाही आला. आता रिटेक परत घ्यायचा आहे. सो आता तो टेक कसा येतोय ते बघायचे.
ठेवू का मग आता?
आणि एवढं इरिटेट झाले त्याच्यामुळं आता चहा मागवलाय. ते चहा बघू शकता.
ठेवू का मग?
नाही, ह्यांना नॅचरल बोला, नॅचरल करा म्हणतो ते ऐकत नाही राव. पार वैताग आणलं यांनी मला, पार डोकं भाज्या केलाय दोघांनी, पार अक्कल खराब केली यांनी. आणि आता काय बोलायलाच नको आहे याला. याला किती सांगा, किती समजावलं ना तरी येडा चाळच करणार. आयु भारी आहे, बरं वाटलं आता. मग आता या गोष्टीवर बिल शुभम देणार आपला चहाचा,
सध्या रिकामे
नाही तरी पण द्यायचं तू.
रिकामे कुठून द्या ना. चला मॅडम.
तू कुठे आहे?
10:30 वाजलेले आता. आता ही सगळी आजची शूटिंगवर उरकून आहे ना, लय वैताग येतो बाई. सारखं सारखी फिरा, एक टेक 10 वेळा करा यायला. चला.
हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही आलो आहे रॅनीबाईच्या शूटसाठी. सो तुम्ही पाहू शकता, हे आमचं लोकेशन. हे आहे Ranybhai आणि आमचे ऋषिकेश. बघा कसं काय नजारा आहे. यांची चाललेली आहे रिहर्सल.
आलोय संध्याकाळचं, तोंड धुतोय शुभ्या येड्या भोकाचा. हा चांगला धू कुत्र्या, एक काळा काळा.
माग कुत्र्याचे काळ्या.
ए मोती, जातो का तू आता इथून? चल चल, जाऊ जाऊ याला जाऊ. हा आमचा शुभम ब्रो. कसा आहे ब्रो आमचा शुभम ब्रो, नाही का? आणि हा आमचा ऋषी ब्रो. ऋषी ब्रो आता हातपाय धुतोय. सो तुम्हाला थोड्या वेळात त्याचे दर्शन होणार आहेत, तर दम काढा तुम्ही. ऋषी ब्रो, तुमचं झालं का ऋषी ब्रो? ओ ऋषी ब्रो, जरा ही देखो, पाणी पी रेला आहे डॉग. आई गे.
पुण्य मिळत आहे.
असंच आम्ही आमच्या शुभमला सुद्धा पाणी पाजत असतो बरं का. काय कळलं का?
तर Ranybhai तोंड धुतोय. Ranybhai आता सध्या हात धुवायचं काम चालू आहे. पार धूळ उडलेली आहे अंगावर, पार घामाने पार हालत खराब झालेली आहे.
तोंडात दिल्यागत झाले.
ए, आई
<laughs>
तुझा आहे का शुभ्या?
त्याच्याशिवाय फेमस नाही होणार तू.
काही काही बरोबर.
अरे आमचं आता आवरून झालेलं आहे. Ranybhai ग्राउंडवरून सध्या बाहेर येत आहे.
ए काय आहे गेलं, कपडे चेंज केले हे काय?
हा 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 हा, नाही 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 नाही, आता तिथून लय हे निघाला, आता काय जायचं नाही का?
सकाळी वेगळ्याच होतो. पुढं झालं आता उरकलंय.
ते राहू दे ना.
याचं म्हणणं आहे की टाइम झालाय, चला निघू. सो माहिती मला कळतं त्या गोष्टी. येडे बिडेत का आम्ही रे? उगाच फालतूपणा करतो तू. येडे बिडेत का आपण?
नाही नाही.
चाळे आता फोनवर जातलाय भीक मागा.
अरे
चला आता ग्राउंडवरून कल्टी मारायची आहे. सगळं दिवसभर शूट चाललं होतं आणि संध्याकाळी ग्राउंडला फिटनेससाठी यायला लागते भाऊ.
हॅलो शेट.
लोक काही लोक संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत नाही का? हां, काळा दिसतोय ना म्हणून थोडंसं ब्राईटनेस केलंय. काय शुभ्या, चोमन चाले करतोय शीट. असंच करत जा, असंच करत जा. काय रे आले राव? हा हा भाई, नाद नाही करायचं भाई, जा भाई.
माझ्या कपाळात गेल्या. कुठे जिम? जिम कुठे जिम? अंडे में से निकला हुआ
या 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 ब्रो, या या.
हमरा जंगल.
बॉस.